हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आता सकाळची सुरुवात दिवसाची चालू झाली. उठल्यानंतर मी पहिल्यांदा इथं झाडू मारून घेते. तर आज टिफिन बनवला नाही आहे. तर आल्यानंतर आजचा दिवस आहे ॲक्च्युली बुधवारचा. 2 दिवस काही व्लॉग बनवलंच नाही. थोडीशी तब्येत बरी नव्हती. आज थोडंसं बरं वाटत होतं मला आणि परत आणि ॲक्च्युली 2 दिवसांनी माझी तब्येत खराब झाली. तर त्यामुळं मग हा व्हिडिओ खूप लेट, म्हणजे आज शुक्रवारी येतो आहे, कारण मी म्हणजे दुसऱ्या दिवशी गुरुवारी पण तब्येत बिघडल्यामुळं एडिट नाही केलं. तर आता फायनली पाणी गरम करत ठेवले मी. जे रात्रीचे भांडी धुवून ठेवलेली तर ते आता ते नीट लावून घेते सगळे भांडी. आणि गावाकडून आल्यापासून आमच्या तिघींचीही तब्येत बिघडलेली होती. सर्दी आणि ताप वगैरे थोडंसं आलेलं सगळ्यांना. तर आता आज मला थोडंसं बरं वाटतंय आणि विहीची आणि परीची पण तब्येत खराबच झाली. तर आता सकाळचं माझं daily rutine चालू झालं आहे. परीसाठी आता थोडीशी गुट्टी बनवली, आता तिला थोडंसं भरवते आणि मग नंतर माझी आंघोळ वगैरे करून घेते. तर त्याच्यानंतर मी केली आंघोळ. आणि घरी कोण नसेल तर, एकटा असेल तर सगळं करावंच लागतं, तब्येत बरी असू दे किंवा नसू दे. तर आजचा दिवस माझ्यासाठी तर खूप खराब होता. तर त्याच्यानंतर मग मी खराब का होतं तर ते पुढे सांगते मी. त्याच्यानंतर मग मी इथं धपाटे बनवायला घेतले. तर आदल्या दिवशी थोडेसे धपाटे बनवलेले रात्री आदल्या दिवशी, तर त्याचंच पीठ थोडंसं उरलं होतं, तर तेच आता आम्ही दोघींपुरती सकाळी बनवते मी. तर धपाटे कसे बनवायचे याआधीही मी 1-2 वेळ recipe शेअर केली. जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओच्या एंडला मी व्हिडिओ देते. ते पिठापासून ते पूर्ण म्हणजे दळण कसं करायचं, काय काय टाकायचं, त्याच्यापासून ते पूर्ण धपाटे व्यवस्थित कसे करायचे, तर त्याचा व्हिडिओ पूर्ण बनवलेला आहे मी चॅनलवरती. तर तो नक्की लास्टला व्हिडिओच्या एंडला देते, पाहायचं असेल तर नक्की पाहू शकता. तर आता या धपाटे मी बनवले ऑलरेडी. आता इथं आता गरम करायला टाकते इथं शेकायला. तर धपाट्याचं मेन हेच आहे की व्यवस्थित असे आपल्याला उलटता आले पाहिजे हे टाकल्यानंतर, कारण काही इथं कापडाला चिकटतं वगैरे, त्यामुळं तेच जमलं पाहिजे फक्त. मग हे जमलं की व्यवस्थित धपाटे पण येतात. थोडंसं हाताला गरम आहे तर त्यामुळं भाजण्याची शक्यता असते, पण तेवढी आपल्याला सवय असतेच, कारण आपण रोजच स्वयंपाक बनवत असतो त्यामुळे. आणि आता साईडून असं व्यवस्थित तेल सोडून त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे धपाटे छान होतात. तर दोघींसाठीच बनवायचे होते आणि पीठ पण थोडंसंच होतं, तर सकाळच्या जेवणापुरतं बस होतं आमच्यासाठी. मग 2 ते 3 धपाटे झाले याचे व्यवस्थित. आणि आता तेच नंतर मग आम्ही जेवण केलं.
तर त्याच्यानंतर जेवण केलं आणि जेवणानंतर विहीने पूर्ण जे जेवण केलेलं होतं म्हणजे तिने धपाटे वगैरे छान खाल्लेलं, थोडंसं सकाळचा नाश्ता वगैरे पण खाल्लेला आणि ते सगळं पूर्ण असं म्हणजे वोमिट केली, पूर्ण पूर्ण घर वगैरे खराब केलं. तर ते सगळं मला क्लीन करावं लागलं, पूर्ण माझे कपडे खराब झाले, तर ते सगळं मला आता धुवावं पण लागले, कपडे पण धुवावे लागले, प्लस घर पण साफ करावं लागलं. त्यामुळे माझा आजचा दिवस एवढा खराब गेला की विचारू नका. तर मग त्याच्यानंतर सगळं ते आवरून मी आता इथं कपडे धुवायला घेतले दुपारी आणि विही झोपलेली मग सगळं तिचं आवरल्यानंतर. आणि परीला मी इथंच हॉलमध्ये टाकलेलं आणि दरवाजा उघडा होता तर त्यामुळं बाथरूममधून मी तिला दिसत होते नीट आणि मी तिला बोलत बोलतच मग असे पूर्ण कपडे धुवून घेतले आणि ती खेळत होती इथं छान. मग त्याच्यानंतर तिला तिथंच खेळायला टाकून मग सगळे कपडे व्यवस्थित सुकायला टाकले. तर परीला असं थोडीशी पहिल्यापासून सवय लागली, त्या लावली मी व्यवस्थित, त्यामुळं थोडंसं म्हणजे काम होतं पटपट. नाहीतर जर तिला घेऊन बसले असते तर मग माझे काहीच कामं नसते झाले. एकतर विही पण त्रास देते, प्लस तिनं जर दिलं असतं तर मग बोलायलाच नको अशी झाली असते अवस्था माझी. तर आता कपडे सगळे सुकायला टाकते. त्याच्यानंतर मग सगळे भांडे घासायला घेतले, भांडे घासून घेतले सगळे. आणि जो गाऊन मी सध्या घातला तर तो एकदम नॉर्मल आहे, तर तो फिडिंगचे गाऊन वेगळे असल्यामुळं थोडंसं मला परीला दूध वगैरे पाजताना त्रास होतो, त्यामुळे मी शक्यतो दोन जे गाऊन आहेत तर तेच अल्टरनेट म्हणजे घालत असते. तर आता इकडं भांडी व्यवस्थित धुवून घेतले, त्याच्यानंतर कपडे सुकल्यानंतर मग सगळं चेंज वगैरे केलं.
सगळे.
तर आता संध्याकाळी थोडंसं बसले, रेस्ट घेतला एक अर्धा पाऊण तास आणि त्याच्यानंतर संध्याकाळचं रुटीन चालू. तर आता मी तुमच्यासोबत आज कारल्याची recipe कशी बनवायची म्हणजे एकदम छान अशी recipe शेअर करणार आहे. तर इथं माझ्याकडे हे 3 ते 4 कारले होते. तर हे खूप दिवस झाले कारले बनवायचे म्हणत होते पण होत नव्हतं. तर आता व्यवस्थित इथं आधी पहिले कारले कट करून घ्यायचे आणि शक्यतो गोलच कट करायचे. जरी उभे करायचे असतील तर तसेही करू शकतो, पण असे केले की दिसताना पण ते छान दिसतात आणि त्याचं बिया वगैरे सगळे आतलं निघतं पण. तर आता व्यवस्थित इथं मी सगळे असं आतले बिया काढून हे पूर्ण असे कट करून घेते सगळे कारले आणि एकदम छोटे छोटे असे बारीक पीस करायचे, जास्त जाड घ्यायचे नाही. जास्त जर जाड कट केले आपण तर ते थोडेसे कडवट लागतात, त्यामुळे मग कारल्याची भाजी पण आपल्याला खाऊशी वाटत नाही. जर अशा पद्धतीने भाजी केली तर बिलकुल कडवटपणा नाही लागत. एक वेळ नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे सगळे कट करून घेते कारले. त्याच्यानंतर मग कपडे सुकलेले होते सगळे, तर आता कपडे आणून सगळे व्यवस्थित त्याच्या घड्या घालून व्यवस्थित ठेवते. अजून सूर्यही आहे, तर म्हणजे दिवसभर आज काही रेस्ट घेतलेलीच नाही आहे, थोडासा वेळ बसले अर्धा तास आणि आता त्याच्यानंतर लगेच चालू. तर अर्धा तास पण बसलेले कशासाठी, व्हिडिओ वगैरे एडिटिंग करून व्हिडिओ थोडेसे अपलोड केले, त्यामुळं थोडासा वेळ गेला. नाहीतर मग कंटिन्यू काम चालूच असतं, मध्येच काय ना काहीतरी परीचं किंवा विहीचं. तर आता कपडे सगळे व्यवस्थित लावून घेतले आणि मग अशी त्या कारल्यामध्ये मीठ टाकायचं राहूनच गेलेलं, तर आता इथं मी मीठ टाकून घेते. तर मोठं मीठ माझ्याकडे आहे म्हणून मी टाकते, बारीक मीठही टाकू शकता. त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आणि मीठ टाकून ठेवायचं. ॲटलिस्ट हे अर्धा ते 1 तास तरी भिजले पाहिजे म्हणजे मिठात, म्हणजे त्याचा कडवटपणा आहे तर तो पूर्ण निघून जातो. तर मग त्याच्यानंतर आता संध्याकाळची दिवाबत्ती केली मी. कारला ऑलरेडी कट करून ठेवले, तर कारल्याची भाजी बनवायची आपल्याला. तर आता दिवाबत्ती केली आणि त्याच्यानंतर आले विहीचे पप्पा, तर त्यांनी घेऊन आलेले अंडी आणि फिश, तर तेही मी दाखवते क्लीन करून ठेवलं. आज काही बनवणार तर नव्हते, पण हे अंडे आणलेले तर आता ते डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवून देते. धुवायला तर वेळ नाही आहे, धुवून पुसत बसलं तर मग खूप वेळ लागतो, त्यामुळं मग मी असं डायरेक्ट ठेवून देते आणि जेव्हा आपण बनवणार आहे तर तेव्हा त्याच्या आधी थोडीशी धुवून घेते. तर आता व्यवस्थित इथं सगळे अंडे फ्रीजला सेट करून ठेवले. आणि मग त्याच्यानंतर बाहेर मी ड्रम जो फुटलेला, तर ते फुटलेला म्हणजे पूर्ण फुटला नव्हता, थोडासाच असा गळत होता. तर त्याला काय करायचं मला समजत नव्हतं, कारण पाणी ह्याच्यातून जात होतं आणि एक्स्ट्रासाठी असं पाणी भरून ठेवतो आम्ही, कधी इमर्जन्सी लागलं तर त्याच्यामध्ये त्यासाठी. तर मग म्हणून त्याला एक आयडिया केली की चिकट टेप आहे, तर तो चिकट टेप असा व्यवस्थित जिथून गळतोय तिथं बघून असं व्यवस्थित चिटकून दिला पूर्ण बाजूनी, म्हणजे त्याच्या असं पूर्ण गोल असा राऊंडच करून टाकला आणि व्यवस्थित चिपकून ठेवलं आणि पाणी गळायचंही थांबलं. त्याच्यानंतर बाहेर पसारा विहीने खूप केलेला. मग नंतर संध्याकाळचं कामं चालूच ठेवली. मग दूध वगैरे गरम करत ठेवलं इकडं. आणि पाहू शकते इथं थोडंसं किचनमध्ये भरपूर पसारा झाला आहे, कारलं वगैरे कट केलेले सगळं ते तसंच होतं. आणि ह्याच्यासाठी कारल्यासाठी आपल्याला 3 ते 4 मीडियम साईजचे असे कांदे पण कट करून घ्यायचे होते. तर ते पण मी इथं कांदे काढून ठेवलेले, तोपर्यंत मध्येच हे आले, त्यामुळं मग ते अंडी वगैरे ठेवले, त्याच्यातच वेळ गेला माझा बराचसाच. तर आता इकडे दूध गरम करत ठेवते आणि जे फिश आणलं आहे तर तोही आता क्लीन करून घेते. तर फिश धुताना पिठाचा पण वापर करू शकतो, पीठ टाकून आपण व्यवस्थित छान निघतो तो. सध्या मी पीठ नाही टाकले, पटकन असाच धुवून ठेवून देते, कारण आता मी बनवणार नाही, तर फ्रीजरला सेट करून ठेवला तो डब्यात घालून छान, कारण तसंच ठेवला तर स्मेल वगैरे येतो, तर त्यामुळे व्यवस्थित धुवून ठेवला आता. तर आता इथं 3 ते 4 कांदे मला आता कट करून घ्यायचे कारल्याच्या भाजीसाठी, तर ते आता कट करून घेते. तर आता कारल्याच्या भाजीला फोडणी द्यायची, इथं जिरे मोहरीची फोडणी दिली मी आणि कढीपत्ता पण टाकलाय थोडासा. कढीपत्ता तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर इथे बारीक चिरलेला एकदम कांदा टाकायचा आणि कांदा एकदम बारीकच चिरायचा, म्हणजे तो छान असा व्यवस्थित मिसळून जातो, त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातो, मेल्ट होतो असं. तर आता कांदा थोडासा भाजल्यानंतर लगेच इथं कारले टाकून घ्यायचे आणि कारले टाकून एकदम म्हणजे 5 ते 10 मिनटं एकदम बारीक गॅसवरती असं अधूनमधून अधूनमधून मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं. आणि पूर्ण 10 मिनिटानंतर मग त्याच्यामध्ये गरम मसाला थोडासा, हळद थोडीशी आणि थोडीशी लाल तिखट हे टाकून द्यायचं. आणि आताच थोडंसं लगेच कारलं टाकल्यानंतरच मीठ टाकून द्यायचं, म्हणजे पटकन थोडंसं लवकर भाजलं जातं ते. आणि त्याच्यानंतर झाकण लावून ठेवायचं. जेव्हा आपण चटणी वगैरे टाकतो म्हणजे मीठ, लाल तिखट, त्याच्यानंतरच झाकण लावून द्यायचं, सुरुवातीला झाकण नाही लावायचं. आणि असे 10 ते 15 मिनिटांनी छान भाजी तयार होते.